नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. फॉल बिडिंगच्या मशीनवरती फॉल कसा लावायचा. आता सगळ्यात पहिले आपण ना पदर आहे हा, तर पदरला आपण काय करणार आहोत, बिडिंग करून घेणार आहोत, म्हणजेच पिको करून घेणार आहोत आणि नंतर मग आपण फॉल लावणार आहोत. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला काय करायचं आहे, असं धागा आहे आणि कपडा असा अडकवायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा हात आहे ना असा इकडे फक्त खेचायचा, प्रेस करायचा, म्हणजे साडी पटकन पुढे खेचली जाते आणि हा मागे आपल्याला हा जो आहे तो सरळ ठेवायचा आहे. धागा आहे तो आपल्याला रिटर्न करायचा आहे, म्हणजे धागा आपल्याला तुटत नाही, ठीक आहे. तर आता आपण काय करूया, फॉल लावायला स्टार्ट करूया. तर आता आपण फॉल स्टार्ट करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला अंतर किती ठेवायचं आहे फॉल लावण्यासाठी, साडी किती सोडायची आहे, तर एक वीत आणि चार बोटं ठेवायचे आहे, ठीक आहे. हे एवढं अंतर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि असा साडीचा कपडा आणि हे असं काय करायचं आहे, एक साथ पकडायचं आहे, ठीक आहे. आणि हे पकडल्यानंतर हे साडीचा कपडा आणि हा फॉल आणि साडीचा कपडा असा व्यवस्थित ठेवून मग असं चालू करायचे. असं आपण काय करूया, फॉल लावायला स्टार्ट करूया, ठीक आहे. हा जो कपडा आणि फॉल बरोबर असं घ्यायचा आहे किनारी दोन्ही एक साथ मध्ये. वेगळे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईकही करा. लास्टला शेवटचा फॉल पूर्ण संपल्यानंतर मग घडी करायचं आहे आणि घडी केल्यानंतर अशा प्रकारे आपण हा साडीला आता मशीनच्या साह्याने फॉल लावलेला आहे बघा. सर्वीकडे एकसारखा असा फॉल आलेला आहे तुमचा. त्याच्यानंतर आता तुम्हाला जो आहे ना तो इथे जो अटॅच करायचा आहे तुम्हाला शिवायचा आहे तर तुम्हाला मी नंतर हाताने हात शिलाई कशी करायची आहे ती मी दाखवते, ती नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.